नमस्कार, सध्या आपल्यासोबत राम कदम आहेत. रामजी, तुम्ही काय सांगाल, आता सध्या 12 छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले जे आहेत त्यांना वर्ल्ड हेरिटेजमध्ये त्याचा समावेश झालेला आहे. काय भावना आहे नेमकी तुमच्या मनात?
नाही, 12 गड किल्ल्यांचं जागतिक नामांकन होणं वर्ल्ड हेरिटेजमध्ये येणे खूप मोठी गोष्ट आहे. महाराष्ट्र सरकारच्या प्रयत्नांना, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नांना यश आलं आणि केंद्र सरकारनं पुढाकार घेतला. आता एवढी मोठी आनंदाची गोष्ट आहे. तुम्हाला महाराष्ट्रात कुठेतरी उबाठाचे कार्यकर्ते जल्लोष करताना दिसले का? शरद पवार गटाचे कार्यकर्ते दिसले का? का नाही दिसले? काँग्रेसवाल्यांना कुणी अडवलं होतं? आमचे कार्यकर्ते जल्लोष करतायत, आनंदाची बाब आहे, सगळ्यांनीच केला पाहिजे जल्लोष. पण आज विधानसभेच्या पायऱ्यांवर देखील जल्लोष करताना का नाही आले उबाठाचे आमदार? हेच त्यांचं शिवरायांवरचं प्रेम आहे. त्यामुळे गलिच्छ राजकारण बाजूला सारून छत्रपती शिवराय हे जेव्हा नाव येईल तर सगळ्यांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे.
एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना नामांकन मिळत आहे, तर दुसरीकडे एकेरी उल्लेख होतोय म्हणून संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांना मारहाण केली जाते, काळं फासलं जातं, हे कितपत योग्य आहे?
कुठल्याही मारहाणीचं आणि अशा प्रकारचा कायदा हातात घेण्याचं समर्थन आम्ही करत नाही. जे कोणी हल्लेखोर आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करणार.
पण प्रवीण गायकवाडांचं असं म्हणणं आहे की सत्ताधीर सत्ता भाजपने जे आहे तो कट रचलाय मला मारण्याचा, हे कितपत सत्य?
पोलीस चौकशी करतात, त्यात तथ्य नाही.
नक्कीच. पण आता सध्या सगळीकडे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जल्लोष साजरा केले जात आहेत आणि उद्धव ठाकरे गट किंवा उबाठा गट जो आहे त्याच्याकडून हा जल्लोष साजरा होत आहे, कुठेतरी त्यांच्यामध्ये खदखद असल्याचं वाटतं.
त्यांना कुठेतरी असे चांगले निर्णय आमच्या सरकारने घेतलेले आवडलेले नाहीत असं त्यांच्या कृत्यावरून दिसतंय.
सध्या लाडकी बहीण योजनेमुळे इतर कुठल्याही गोष्टींना निधी मिळत नाहीये असा एक सध्या आवाज सगळीकडे होतोय, काय सांगाल याबद्दल?
असं काही नाहीये. सुरुवातीला थोडा ताण होता, पण आता बऱ्यापैकी सगळं जुळलंय व्यवस्थित. लाडक्या बहिणींचे पैसे कधीही बंद होणार नाहीत, उलट भविष्यात ते कसे वाढतील हा आमच्या सरकारचा प्रयत्न असेल. त्यामुळे रोहित पवार लाडक्या बहिणींना गृहीत धरतात, मूर्ख समजतात, त्यांच्या मनामध्ये गैरसमज पसरू पाहतात की हे सरकार बंद करणार आहे. असंच बोलले होते विधानसभा निवडणुकीच्या वेळेस की निवडणूक झाली की हे बंद करतील. झाली का बंद पैसे? त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनी रोहित पवार आणि उबाठावाले कसं खोटं बोलतात, तर त्यांना खोटं बोलण्याची शिक्षा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत दिली पाहिजे.
त्यांचं असंही म्हणणं होतं की आम्ही सुद्धा. धन्यवाद सर. तर आपण पाहू शकता की जे संभ्रम निर्माण होत होते लाडक्या बहिणीबाबत ते कुठलेही खरे नसल्याचं यावेळी राम कदम असं म्हणतायत. आणि त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 किल्ल्यांना हेरिटेज, जागतिक स्तरावर हेरिटेज मिळते, हेरिटेजमध्ये त्यांचा समावेश होतोय, यासाठी देखील उबाठा गट किंवा कुठल्याही इतर महाविकास आघाडीच्या गटाने कुठेही जल्लोष साजरा केला नाही, आनंद साजरा केला नाही, त्यांना आनंद होतोय की नाही याचा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.